कौल जिंकलाय. काटाळे ए या संघानं टॉस जिंकलाय, तरी आपला निर्णय जो आहे तो आम्हाला कळवायचा आहे. आपण स्वागत आणि सन्मानाकडे देखील जाऊया. सन्मान्य आदरणीय श्री अतुल गरत यांचा आपण या ठिकाणी स्वागत आणि सन्मान करीत आहोत कुणबी समाज चषक 2025च्या वतीने. सर्व दृश्य आपण पाहतायत आमच्या मेगा स्क्रीनवरती om sai sports लाईव्हच्या माध्यमातून कुणबी समाज चषक 2025च्या वतीने हा केला जाणारा स्वागत आणि सन्मान आपण या ठिकाणी पाहतोय. त्यानंतर सन्मान्य आदरणीय दिनेशजी गरत एक लेजंड प्लेअर आहेत पवनसुत नवली या संघाचे आणि त्यांचा हा स्वागत आणि सन्मान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सचिन गरत यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी होत असताना कुणबी समाज चषक 2025च्या वतीने. चला, दोन सलामीचे फलंदाज MAITRI GROUP NAVLI लगेच मैदानाच्या दिशेने रवाना करायचे आहेत. लक्ष जर आपण पाहिलं तर फायर पास्थळ बी या संघानं 3 षटकं खेळली प्रथम फलंदाजी करताना आणि धावसंख्या धाव फलकावरती बनवली गेली ती 50 आणि 51 धावांचं एक मोठं लक्ष आहे समोर ठेवण्यात आलं. चला, नवली टीम आपले दोन ओपनिंग फलंदाज लवकरात लवकर मैदानाच्या दिशेने दाखल करायचे आहेत.
चला, सेकंड इनिंगला आता सुरुवात होते आहे. दोन सलामीचे फलंदाज मैदानाच्या दिशेने आता दाखल झालेले आहेत. एका बाजूला विप्लेशला आपण पाहतो, लेफ्ट हँडेड बॅटर, आणि त्याच्या समवेत आशीर्वाद अशी सलामीची जोडी आपल्याला पाहायला मिळते. एक भलं मोठं टार्गेट आहे समोर सेट केलं गेलंय फायर पास्थळ बी ने. आता त्या टार्गेटचा पाठलाग कशा प्रकारे होईल, गोलंदाजांचं वर्चस्व राहील की फलंदाजांचं, त्याकरता आपल्याला मैदानाच्या दिशेने जाणं गरजेचं आहे. तेव्हा जोडून राहा omsai स्पोर्ट्स या युट्यूब चॅनलवर. पहिला बॉल घेऊन गोलंदाज तयार प्रीतम. पहिल्याच बॉलवरती अगदी स्लाइस केलं या चेंडूला, कट शॉट इथे पाहायला मिळतोय. थर्ड मॅनच्या रिजन मध्ये चेंडू जातोय, चेंडू गेलेला आहे वेगाने बाउंड्री लाईनच्या पलीकडे. Yes, it is 4 run, चौकार, 4 धावा. अगदी चांगला फटका विप्लेशच्या बॅटमॅननं पाहायला मिळाला. चौकारांना मात्र सुरुवात केली आहे MAITRI GROUP NAVLI या संघाने. षटकातील पुढचा बॉल पुन्हा एकदा घेऊन गोलंदाज तयार, गोलंदाजी मार्कवरती प्रीतम. इथे मात्र पुन्हा एकदा बॅटची कडा लागली आणि येस, छेडखानी करण्याचा विप्लेशचा प्रयत्न आणि बॅटच्या अगदी वरच्या भागामध्ये लागलेला चेंडू अगदी चांगला असा झेल टिपलाय. Viplesh gone back to the dugout. नवीन फलंदाज नव्याण्णव योगेश पाटील दाखल झालेले आहेत क्रीजवरती. पहिला चौकार जरूर आला विप्लेशच्या बॅटमॅननं, त्यानंतर पुढच्या बॉलवरती पुन्हा छेडखानी करण्याचा प्रयत्न जरूर केला. त्याच्याचमुळे आपण पाहिलं तर बॅटची कडा घेतली गेली, विकेट किपरनं चांगला झेल टिपलाय. षटकातील पुढचा बॉल ते मात्र पुन्हा एकदा स्ट्रेट टू the bowler खेळलंय. Caught and ball करण्याचा प्रयत्न प्रीतमचा जरूर होता, परंतु क्रिकेटमध्ये फुटबॉल जे आहे ते जरूर पाहायला मिळाले रोहनच्या माध्यमातून. पायाच्या सहाय्याने या चेंडूला मात्र ढकललं गेलं पुढे आणि त्याचाच फायदा फलंदाजी करणाऱ्या संघाला MAITRI GROUP NAVLI या संघाला जरूर होताना आपल्याला पाहायला मिळालंय. धावसंख्या जर आपण आता पाहिली तर धावसंख्या झालेली आहे धाव फलकावरती 7 धावा, 7 runs on the board.
षटकातील चौथा बॉल घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज प्रीतम तयार. इथे मात्र हाय बॅकलिपचा वापर, अगदी चांगला नियंत्रणबद्ध फटका. आशीर्वादच्या बॅटमन क्लास टायमिंग, षटकार, 6 धावा. संजय गरज सर उपस्थित झालेले आहेत आणि संजय गरज सरांचं कुणबी समाज चषक 2025 मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. एक उत्कृष्ट निवेदक आपल्या पालघर जिल्ह्यातील आणि असे संजय गरज सर इथे उपस्थित झाले आहेत, त्यांचं स्वागत. 4 चेंडू झालेले आहेत, 13 धावा फलकावरती झाल्या आहेत. अवे फ्रॉम the body खेळण्याचा प्रयत्न जरूर झाला होता, चेंडू खूपच बाहेर पाहायला मिळतोय. सुरू असलेली लढत आपण पाहत आहात. एका बाजूला MAITRI GROUP NAVLI आणि त्यांच्या विपक्षमध्ये आपण पाहतोय फायर पास्थळ बी. अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या 3 षटकांमध्ये आपण पास्थळची बॅटिंग पाहिली तर कमालीची बॅटिंग आपल्याला पाहायला मिळाली. 50 धावा बनवल्या, 51 धावांचं लक्ष समोर ठेवण्यात आलं आणि त्याचा पाठलाग नवली संघाकडनं मात्र सुरू झालाय. पहिले 5 चेंडू आपण पाहिले तर पहिल्या 5 चेंडूमध्ये एक गडी गमावलाय MAITRI GROUP NAVLI या संघानं आणि धावसंख्या झालेली आहे धाव फलकावरती 14. षटकातील पुढचा बॉल पुन्हा एकदा घेऊन गोलंदाज होतोय तयार. गोलंदाजी मार्कवरती प्रीतम घरत. फुलटॉस बॉल चांगल्या प्रकारे चेंडूला खेळलेला आहे. मैदानी लगत चेंडू जातोय, थोडीशी मिसफील्ड तिथे पाहायला मिळाली आणि एक रन ही परिपूर्ण केली गेली आहे आणि या एका धावेने आपण पाहतोय तर षटकाची झालेली आहे समाप्ती. पहिल्या षटकाचा खेळ झालेला आहे. पहिल्या षटकाच्या खेळानंतर MAITRI GROUP NAVLI या संघाची धावसंख्या झाली आहे धाव फलकावरती 15. आता येणारे चेंडू जर आपण पाहिले तर चेंडू बाकी आहेत 12. 12 चेंडूमध्ये जिंकण्याकरिता MAITRI GROUP NAVLI या संघाला 36 धावांची अजूनही आवश्यकता आहे. 12 चेंडू आणि 36 ची आवश्यकता. ड्रिंक्स मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो विप्लेश घरत मेसेंजर मात्र आपल्याला पाहायला मिळत आहेत. काहीतरी आपल्या दोन फलंदाजांना मात्र त्यांनी आता सल्ला दिला. आता पाहूया त्याचं पालन फलंदाजांकडनं होईल का. 12 बॉल आणि जिंकण्यासाठी 36 धावांची अजूनही आवश्यकता आहे. षटक क्रमांक दुसरा फायर पास्थळ बी या संघाकडनं हाताळण्याकरता सज्ज झाले आहेत गोलंदाज. गोलंदाजी मार्कवरती जितेश राऊत. जितेश देखील एक खूप चांगले खेळाडू आहेत. टेनिस बॉल आणि लेदर बॉल खूप चांगलं त्यांनी हाताळले. आता मात्र पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी हाताळतील आपल्या संघासाठी. यानंतरची लढत आपण पाहणार आहोत शिव आसरा करपटी विरुद्ध काटाळे ए. सर्व संघांनी मात्र खूप चांगलं सहकार्य केलं या स्पर्धेला. योग्य त्या वेळेमध्ये मात्र उपस्थित झाली या मैदानावरती. षटकातील पहिला बॉल घेऊन गोलंदाज तयार. गोलंदाजी मार्कवरती जितेश. इथे मात्र आउटसाइड ऑफ टाकण्याचा प्रयत्न सुरू केला गेला होता. शफल मुवमेंट फलंदाजाची पाहायला मिळाली आणि त्याच्याचमुळे निर्धाव चेंडू जो आहे तो पाहायला मिळतोय.
पुन्हा एकदा चांगला फटका या ठिकाणी मात्र चेंडूला खेळला गेलेला आहे. एक रन तिथे पाहायला मिळते. सिंगल आणि डबलने आता काही होणार नाही, कारण की तुम्हाला जर विजय संपादित करायचा आहे MAITRI GROUP NAVLI या संघाला तर तुम्हाला मोठे फटके हे खेळावे लागतील, कारण की समीकरण आता बदलली जात आहेत. आता चेंडू बाकी आहे 10 चेंडू आणि जिंकण्याकरता MAITRI GROUP NAVLI या संघाला अजूनही 35 धावांची आवश्यकता आहे. 10 चेंडू आणि 35 धावा. इथून जर योगेशच्या बॅटमन 1 ते 2 मोठे फटके आले तर हे अंतर जे आहे ते मात्र कमी होताना आपल्याला दिसतील, परंतु मोठे फटके येणं गरजेचं. षटकातील पुढचा बॉल घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज तयार. इथे मात्र ज्या मोठ्या फटक्याची वाट पाहत होते MAITRI GROUP NAVLI आणि तो मोठा फटका येतोय. वन बाउन्स तिथे चेंडू केलेला आहे सीमारेषेच्या पलीकडे. Yes, it is 4 run. चौकार, 4 धावा. अगदी चांगला फटका इथे पाहायला मिळाला योगेशच्या बॅटमनना. या षटकारांना धावसंख्या झालेली आहे 20. आता 9 चेंडू आणि 31 धावा बनवायच्या आहेत. पुन्हा एकदा चांगला बॉल होता, त्याला मात्र शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, अगदी मैदानी लगत गॅप शोधला होता, परंतु क्षेत्ररक्षक वेगानं मात्र फाईन लेग वरनं पुढे आले, स्क्वेअर लेग दिशेला चेंडूला अडवलं आणि त्याचाच फायदा आपण फलंदाजांनी उचलला. 2 धावांनी धावसंख्या जर आपण आता पाहिली तर MAITRI GROUP NAVLI या संघाची झालेली आहे धाव फलकावरती 22. आता येणारे चेंडू जर आपण पाहतोय तर चेंडू बाकी आहेत 8 चेंडू आणि जिंकण्याकरिता 29 धावांची आवश्यकता आहे. 8 चेंडू आणि 29 धावा हे समीकरण आपण पाहतोय. पहिल्या षटकामध्ये आपण पाहिलं होतं प्रीतमच्या 15 धावा, त्यानंतर जितेशच्या या षटकामध्ये धावा चांगल्या प्रकारे जमवताना फलंदाज. पंचांकडे मात्र अपील केली गेली आहे झेलसाठी, परंतु आपण पाहतोय तर डॉट चेंडू इथे पाहायला मिळाला आणि या डॉटने कुठल्याही प्रकारची धाव स्वीकारली गेली नाहीये. तो आता पाहिलं तर चेंडू बाकी आहेत 7 चेंडू आणि जिंकण्यासाठी MAITRI GROUP NAVLI या संघाला 29 धावांची आवश्यकता आहे. 7 चेंडू आणि 29 समीकरण समोर आहे. 7 चेंडू आणि 29 धावा आहे समीकरण. षटकातील पुढचा बॉल पुन्हा एकदा शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न, ते मात्र डॉट चेंडू आणि या डॉटने आपण पाहिलं तर षटकाची देखील समाप्ती झाली. 6 चेंडू आणि जिंकण्याकरिता 29 धावांची आवश्यकता आहे. इथे 2 षटकं पूर्ण झाली आहेत आणि या 2 षटकानंतर MAITRI GROUP NAVLI या संघाची धावसंख्या झालेली आहे धाव फलकावरती 1 गडी बाद 22.
या ठिकाणी आपण स्वागत आणि सन्मानाकडे जाणार आहोत. सन्माननीय आदरणीय श्री संजय घरत सरांचा या ठिकाणी आपण स्वागत आणि सन्मान करीत आहोत. कुणबी समाज चषक 2025च्या वतीने अतिशय सुंदर अशी ही संकल्पना आपल्याला पाहायला मिळते. एकच प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी या सर्व मंडळींनी केला की आपला समाज एकत्रित व्हावा आणि तेच मात्र हे आपल्याला पाहायला मिळते. आलेला सर्व समाज ते मान्यवर व्यक्तींचा या ठिकाणी स्वागत आणि सन्मान होत असताना संजय घरत सरांचा आपण हा शाही सन्मान या ठिकाणी आपण पाहिलाय. चला बॅक टू the cricket, पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने आपण जाऊया. 6 चेंडू बाकी आहेत आणि 6 चेंडूंमध्ये बनवायचे आहेत 29. इथे मात्र अगदी चांगला बॉल, शेवटचा आणि अंतिम षटक हाताळण्याकरता सज्ज झालेला आहे गोलंदाज. गोलंदाजी मार्कवरती आदर्श. आता 5 चेंडू बाकी आहेत आणि 5 मोठे बिग हिट. कंपल्सरी चेस हा या स्पर्धेचा नियम. इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटच्या अगदी वरच्या भागात लॉंग स्टॉपच्या रिजन मध्ये चेंडू येतोय आणि yes it is 4 run, चौकार. या चौकाराच्या साहाय्याने धावसंख्या झालेली आहे. धाव फलकावरती 26, 4 चेंडू आता बाकी आहे. 4 चेंडू आणि जिंकण्याकरिता 25 धावांची आवश्यकता आहे. तेव्हा स्विच हिटचा अँगल बनवला, अप्रतिम फटका, दर्जेदार क्लास टायमिंग, षटकार. अगदी चांगला फटका आशीर्वादच्या बॅटमॅनना पाहायला मिळाला. अंडरआर्म मधील मात्र ट्रम्प कार्ड म्हणून या खेळाडूला ओळखलं गेलंय आणि तेच यावेळेला मात्र आपण पाहिलं अगदी चांगला नेत्रदीपक क्लीन स्विच हिट पाहायला मिळालाय. आता 3 बॉल आणि 19चं समीकरण आहे समोर. 3 बॉल मध्ये 3 बिग हिट, परंतु कंपल्सरी चेस हा या स्पर्धेचा नियम आहे. इथे जर आपण पाहिलं तर खूपच बाहेर जाणार हा चेंडू, वाईटचे संकेत हे पंचांकडनं आले आहेत. आता 3 बॉल आणि 18, 3 बॉल वरती 3 बिग हिट मारायचे आहेत. 3 चेंडू आणि 18 धावांची आवश्यकता आहे. काय कमालीचं cricket पाहायला मिळते कुणबी समाज चषक 2025च्या माध्यमातून. यानंतरची देखील एक मोठी मॅच आपण पाहणार आहोत. दोन संघ हे समोरासमोर आपल्याला खेळताना दिसणार आहेत. काटाळे विरुद्ध अक्करपट्टी. अगदी चांगला बॉल, टो क्रशिंग यॉर्कर, निरुत्तर केलं फलंदाजाला, क्लीन बोल्ड, दांडीगुल गॉन.
शिल्लक आहे, तकदीर नव्यानं दाखल झालेला आहे. 2 बॉल आणि 18 धावांची अजूनही आवश्यकता आहे. अतिशय सुंदर हे देखणं आयोजन आणि नियोजन सखे सोबती ग्रुप यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे कुणबी समाज चषक 2025. ते मात्र बिगिट करण्याचा प्रयत्न, अगदी हवेमध्ये गेलेला हा फटका, गोलंदाज स्वतः आदर्श पुढे आले, अगदी चांगलासा झेल टिपला. इथे मात्र आता फक्त औपचारिकता या सामन्यातली शिल्लक आहे. नवीन फलंदाजाला आतमध्ये जावं लागेल, कारण की युट्यूबच्या माध्यमातून थेट प्रक्षेपित आपण ही स्पर्धा करतोय, तेव्हा सर्व नियम जे आहेत त्याचं पालन मात्र आपल्याला करणं गरजेचं आहे. दीपेश नव्याने दाखल झाले आहेत. शेवटचा बॉल आता बाकी आहे आणि फायर पास्थळ बी या संघानं इथे विजय हा संपादित केलाय. नेक्स्ट मॅच आपण पाहणार आहोत बिग बॅटल दोन संघांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. एका बाजूला संघ आपण पाहणार आहोत शिव आसरा अक्करपट्टी आणि त्यांच्या विरोधात खेळताना दिसणार आहे काटाळे ए.